प्रेक्षक हो नमस्कार, मी पूनम सुपेकर तुमचं NewsUncut मध्ये मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आज नवरात्रीचा आठवा दिवस आहे, म्हणजेच आज आपण पूजतो देवी दुर्गेचं अत्यंत सुंदर आणि सौम्य आणि शुभ्र असं रूप, अर्थात देवी महागौरीचं रूप. मोरपंखी रंगाचं वस्त्र परिधान करत आपण आज तिच्या चरणी श्रद्धा अर्पण करतो, कारण ती आहे शुद्धतेचं प्रतीक, ती आहे करुणेतेचं मूर्तिमंत रूप आणि ती आहे आपल्या जीवनात शुभत्व आणि सौंदर्य घेऊन येणारी शक्ती. देवी महागौरी हे देवी पार्वतीचे एक तेजस्वी आणि अत्यंत मंगलमय रूप आहे. महा म्हणजे महान आणि गौरी म्हणजे गौरवर्णाची, म्हणजेच शुभ्र, पवित्र आणि तेजस्वी रूप आहे. या देवीचे चार हात असून एका हातात त्रिशूल, दुसऱ्या हातात डमरू आणि तिसऱ्या हाताने आशीर्वाद देणारी मुद्रा आणि चौथ्या हातात वरद हस्त आहे. तर ती बैलावर आरूढ असून तिचं संपूर्ण रूप शुभ्र वस्त्रांनी आणि तेजांनी उजळलेलं आहे. कारण देवी महागौरी ही भक्तांना इच्छित फल देणारी देवी ही मानली जाते. देवी महागौरीची कथा आणि महत्त्व पाहिलं तर देवी पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तप केले होते आणि तिच्या या कठोर तपामुळे तिचं शरीर काळा पडण्याचं वर्णन आहे. तिचं तप पूर्ण झाल्यावर भगवान शंकराने तिला गंगाजलाने स्नान घातलं आणि त्यानंतर ती अत्यंत शुभ्र रूपात प्रकटली जाते, जी महागौरी या नावानेही ओळखली जाते. तर महागौरी ही भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारी देवी ही मानली जाते. तिच्या पूजनाने जीवनातील अडथळे दूर होतात, विवाह संबंधित अडचणी निवारण होतात आणि मनाला एक अद्वितीय शांतीही प्राप्त होते. प्रेक्षक हो, चला तर मग आजच्या या दिवशी देवी महागौरीचं गौरवर्ण रूप, तिची दिव्यता आणि तिचं आशीर्वादमय अस्तित्व आपल्या जीवनात नवी ऊर्जा घेऊन यावं हीच तिच्या चरणी प्रार्थना करूयात. बोला जय देवी महागौरी.